अखेर भाजपने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे आणि या यादीमध्ये पंकजा मुंडे, murlidhar mohol, नितीन गडकरी, हिना गावित यांची नावे आहेत. पण यासोबतच एकूण वीस उमेदवारांची नावे आणि त्यांचे मतदारसंघ भाजपकडून जाहीर करण्यात आले आहे. जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून नेमके ते वीस मतदारसंघ कोणते आणि त्या मतदारसंघातून भाजपने कोणाला उमेदवारी दिली आहे. नंदुरबार डॉक्टर हिना गावित, धुळे सुभाष भामरे, जळगाव स्मिता वाघ, रावेत रक्षा खडसे, अकोला अनुप धोत्रे, वर्धा रामदास तडस, नागपूर नितीन गडकरी, चंद्रपूर सुधीर मुनगंटीवार, नांदेड प्रतापराव चिखलीकर, जालना रावसाहेब दानवे, दिंडोरी भारती पवार, भिवंडी कपिल मोरेश्वर पाटील, मुंबई उत्तर पियुष गोयल, मुंबई उत्तर पूर्व मिहीर कोटेचा, पुणे murlidhar mohol, बीडमधून पंकजा मुंडे, अहमदनगर सुजय विखे पाटील, लातूर सुधाकर शृंगारे, माढा रणजित सिंग निंबाळकर, सांगली संजय काका पाटील. भाजपने आज उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करेल अशी शक्यता होतीच, पण त्याप्रमाणे आज भाजपने उमेदवारांची यादी जाहीर केली असून महाराष्ट्रातील अनेक नेत्यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. तसेच पंकजा मुंडे, murlidhar mohol या नव्या चेहऱ्यांनाही संधी देण्यात आली आहे. भाजपच्या पहिल्या यादीमध्ये एकशे पंच्याण्णव उमेदवारांची नावे होती. तर महाराष्ट्रामध्ये जागा वाटपावरून भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चर्चा सुरू होती. अद्याप या तिन्ही पक्षांमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर करण्यात आलेला नाही, पण भाजपकडून महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली असून त्यामुळे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीला किती जागा मिळतील हा एक यक्ष प्रश्न समोर उपस्थित होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर Like आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.